जावळी तालुक्यातील 125 ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाचे आरक्षण जाहीर. मेढा दिनांक 4 जावली तालुक्यातील 125 ग्रामपंचायतींच्या सरपंचपदाची आरक्षण सोडत मेढा येथील पंचायत समितीच्या सभागृहात प्रांताधिकारी विकास व्यवहारे व तहसीलदार हनुमत कोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. तालुक्यातील 125 ग्रामपंचायतींपैकी अनुसूचित जाती महिला व पुरुष प्रवर्गासाठी 9 जागा रिक्त असून यामध्ये करंजे, दरे बुद्रुक, आखाडे, पिंपळी वरोशी महिलांसाठी आरक्षित आहेत, तर भणंग, रांजणी, दोन, सावली या ग्रामपंचायतीचे पुरुषांसाठी आरक्षण पडले आहे. अनुसूचित जमातीच्या सरपंचपदासाठी 2 ग्रामपंचायती आरक्षित असून सायगाव महिला व केळघर पुरुष असे आरक्षण पडले आहे आणि नागरिकांचा मागास प्रवर्गातील महिला प्रवर्गासाठी 17 ग्रामपंचायतीत आरक्षित झाले असून यामध्ये महू सनपाने, आलेवाडी आगलावेवाडी, काळोशी गांजे, भामघर माते खुर्द, आर्डे पवारवाडी, बिभवी करंदी तर्फ मेढा, निझरे केळघर तर्फ सोळशी, कोळघर बाहुले, बेलावडे, तर नागरिकांचा मागास प्रवर्गमध्ये काटवली गोटेघर, वालुथ जरेवाडी, पानस पुनर्वसन बामणोली तर्फ कुडाळ, महिगाव कारगाव, गवडी मुकवली, आसनी माली, खर्शी तर्फ कुडाळ जवळवाडी, तळोशी कुरळोशी, गोंदेमाळ या ग्रामपंचायती आरक्षित झाल्या आहेत. याचबरोबर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित केलेल्या ग्रामपंचायती एकूण 17 असून सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी 40 यामध्ये प्रामुख्याने शिंदेवाडी दापवडी, वेव भोगवली तर्फ कुडाळ, कावडी रामवाडी, कोलेवाडी भालेघर, रानगेघर करंदोशी, विवडी रायगाव, महामुलकरवाडी मोरघर, नरफदेव मोरावळे, ओझरे एकीव, कुसुंबी कसबे बामणोली, उंबरेवाडी आपटी, दिवदेव पुनवडी, केडंबे वाळंजवाडी, माते बुद्रुक मोहाट, वाकी गाढवली पुनर्वसन, बेलोशी मरडमुरे, वेळे निपाणी, मसवे कुंभारगणी, वहागाव सरताळे, केसकरवाडी अंधारी या ग्रामपंचायती आरक्षित झालेल्या आहेत व सर्वसाधारण प्रवर्ग यासाठी 40 यामध्ये प्रामुख्याने रुईघर खर्शी बारामुरे, आखेगणी पानस, करहर आंबेघर तर्फ कुडाळ, हातगेघर हुमगाव, सोमर्डी शेते, करंदी तर्फ कुडाळ, धोंडेवाडी कुडाळ, सर्जापूर सोनगाव, आनेवाडी दुदुस्करवाडी, दरे खुर्द केंजळ, रिटकवली धनकवडी, मालचौंडी सांगवी तर्फ मेढा, पिंपरी तर्फ मेढा, तेटली शेंबडी, मुनावळे चोरांबे, मामुर्डी अंबेघर तर्फ मेढा, डांगरेघर भुतेघर, बोंडारवाडी रेंगडेवाडी, नांदगणे ओखवडी, भोगवली तर्फ मेढा, वागदरे गाळदेव, इंदवली तर्फ कुडाळ ही सर्वसाधारणसाठी आरक्षित आहेत. यावेळी सरपंचपद आरक्षण बैठकीला विविध गावचे सरपंच, उपसरपंच तसेच पदाधिकारी उपस्थित होते. News Marathi Live प्रतिनिधी श्री बजरंग चौधरी, मेढा, तालुका जावली.
95, 2000, 2005, 10, 15 आणि 20 या कालावधीमध्ये जे आरक्षण होतं या आरक्षणाचा आपण विचार करणार आहोत. आता आपल्याकडं जे
साहेब, एक मिनिट. जरा आवाज थोडा कमी करता का आवाज?
अनुसूचित जातीसाठी एकूण 9 पदं आहेत, म्हणजे जमातीसाठी 2, नागरिकांचा मागास प्रवर्ग 34 आणि सर्वसाधारणसाठी 80 आहे. आता यामध्ये परत 50% महिला आरक्षण आहे, त्यामुळं अनुसूचित जातीची जी 9 पदं आहेत त्यापैकी 5 महिलेला असतील आणि 4 खुला राहतील. अनुसूचित जमातीमध्ये सरपंचाची पदं 2 आहेत, त्यापैकी 1 महिलेसाठी असेल. नागरिकांचा मागास प्रवर्ग 34 आहे, त्यापैकी 17 पदे महिलांसाठी असतील. आणि आपण अनुसूचित जाती पहिल्यांदा काढणार, त्यानंतर अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण. आता अनुसूचित जाती आणि जमातीचं आरक्षण काढताना आपण त्या गावामध्ये त्या जातीची लोकसंख्या किती आहे हे गृहीत धरतो. 2011 मध्ये आपली जी जनगणना झालेली आहे त्याच्या आधारे ही लोकसंख्या म्हणजे त्या SC ST ची किती लोकसंख्या आहे आणि तिचं प्रमाण किती आहे म्हणजे टक्केवारी काढतो आणि जास्त टक्केवारी जिथं आहे तिथं आपण ते आरक्षण टाकतो. परंतु अनुसूचित जातीसाठी यापूर्वी म्हणजे 1995 पासून ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्यामध्ये जर त्या SC साठी ज्या ग्रामपंचायती आरक्षित झालेल्या आहेत त्या आपण यातून वगळणार आहोत आणि ज्या राहिलेल्या आहेत सिक्वेन्सली आपण त्या लावतोय आणि त्यातील आता ज्या हायेस्ट आहेत अशा 9 ग्रामपंचायती आपण आता सिलेक्ट करणार आहोत. हे चार्ट आहे, या चार्टमध्ये अनुसूचित जातीची लोकसंख्या आहे, टोटल लोकसंख्या आहे, टक्केवारी पण आहे आणि अलीकडे 1995 पासून प्रत्येक वर्षी जे जे आरक्षण होतं ते आरक्षण त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे आणि हे टक्केवारीनुसार लावलेलं आहे. आणि शेवटचा जो कॉलम ते पुढे तुम्हाला लिहिलेला आहे. पुढचा शेवटचा कॉलम आहे हे SC साठी आरक्षण झालेलं आहे, त्यामुळे ह्या पहिल्या पानावरच्या ज्या ग्रामपंचायत ह्या आता आपल्याला आरक्षित करून चालणार नाहीत. यापूर्वी या ठिकाणी अनुसूचित जातीसाठी आरक्षण होतं. पाठीमागे आता इथून 21 ते 30.